मकर राशी आयुष्यात इतकं कठीण का? कारण ब्रह्मदेवाने या तीन गोष्टी कायमच्या बंद केल्या आहेत. नमस्कार मित्रांनो, मकर राशीचे आयुष्य इतके कठीण का? कारण ब्रह्मदेवाने या तीन गोष्टी कायमच्या बंद केल्या आहेत. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मकर राशी म्हणजे एक अशी राशी जी आयुष्यात यशस्वी होते पण खूप उशिरा. ही एक अशी राशी आहे जी प्रत्येक कार्याला समोर जाते पण त्यातून बाहेर येते तेवढीच वळकट. या राशीच्या जीवनात जे काही घडतं ते कोणालाही सहन करायला अवघड जातं. मग असा प्रश्न पडतो की मकर राशीचं आयुष्य इतकं संघर्ष नाही का? याचे उत्तर आपल्याला सापडते ब्रह्मदेवाच्या नियोजनामध्ये. आणि तीन अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी कायमस्वरूपी बंद केल्या आहेत. या तीन गोष्टी नसल्यामुळे मकर राशीचे जीवन अतिशय कठीण बनते. एक, पहिली गोष्ट म्हणजे लवकर सुख ब्रह्मदेवांनी बंद केलं. मकर राशी लवकर यशस्वी होऊ शकत नाही. हा नियम ब्रह्मदेवांनी स्वतः बनवलेला आहे. ब्रह्मदेव देखील अनेकदा मकर राशीच्या लोकांसाठी संघर्षांनी भरलेलं असतं. त्यांना यश मिळतं पण ते अत्यंत उशिरा आणि फक्त आर्थिक परिस्थिती हालाकीची असते. आई वडिलांकडून जास्त कधी कधी आई वडील वेगवेगळे किंवा वडील छायाचं मिळत नाही, वडिलांची छाया मिळत नाही. भावंडाची जबाबदारी लवकर वयात येतात. शालेय वयात अभ्यासात हुशार असूनही कोणतेच प्रश्न नाही, नेहमी खालचा नंबर मिळतो कारण संधीच मिळत नाही. शिक्षकांकडून दुर्लक्ष, तरुणपणी प्रेमात फसवणूक, मित्र गद्दारी करतात, स्पर्धा परीक्षा किंवा नोकरीत अपयश, जबाबदाऱ्या जास्त, स्वप्न कमी वयात, नोकरीत खूप मेहनत पण मदत नाही, व्यावसायिक नव्हते, आर्थिक अडचणी, कायम वृद्धापकाळ, बाकी सगळे निवृत्त होतात. मात्र मकर राशी अजूनही कार्यरत असते. हृदयामध्ये समाधानाची जागा नाही, फक्त शांतता असते. पण तरीही मकर राशी यशस्वी होते कारण त्यांच्या यश हे इतरांच्या नशिबावर नाही तर स्वतःच्या कर्मावर आधारित असतं. तेव्हा ब्रह्मदेव म्हणतात, तू लवकर सुख नको, तुला अखेरचा विषय हवा आहे. दुसरी गोष्ट कायमचे बंद. मकर राशीच्या लोकांना कधीच मानसिक आधार मिळत नाही. त्यांना त्यांचे जीवन म्हणजे एक भावनिक वाळवंट. त्यांच्या अवतीभोवती माणसं असतात पण त्यांची साथ नसते. ते जेव्हा कोसळतात तेव्हा कोणीच त्यांना हात देत नाही. उदाहरण, एखादी मैत्रीण, मित्र असो द्या, समजून घेतो पण असं वाटतं, पण नंतर उपयोगाच्या वेळी साथ सोडतो. जोडीदार मकर राशीचं समर्पण समजत नाही. कुटुंब मकर राशीच्या कमावण्याकडे बघतं, भावनांकडे नाही. मित्रमंडळी याला काही देत नाहीत म्हणून मदतीपासून दूर राहतात. का दिलं ब्रह्मदेवाने हे कठोर आयुष्य? ब्रह्मदेव म्हणतात, जेव्हा तू एकटा असतोस तेव्हा मी तुझ्या जवळ असतो. त्यांना मकर राशीला आत्मा बळ द्यायचं असतं. त्यामुळेच त्यांनी इतरांवर अवलंबून राहणं हे गोष्ट कायमची बंद केली आहे. यामागचा उद्देश मकर राशी ही भावनेच्या आधारे चालणारी नसावी तर कर्तव्याच्या आधारे चालणारी यंत्रणा व्हावी असा ब्रह्मदेवाचा हेतू आहे. कारण मकर राशी म्हणजे पृथ्वीचा खांब, त्याला अश्रू व्हायची मुभा नाही. तिसरी गोष्ट म्हणजे शांत आयुष्य बंद.
मकर राशीचं आयुष्य म्हणजे युद्धभूमी आहे. त्यांना कधीही निवांत, शांत किंवा स्थिर जीवन मिळत नाही. जिथे इतर लोक सेटल होतात तिथे मकर राशीला अजून नवे जबाबदाऱ्या घ्याव्या लागतात. लहान वयात, शाळेच्या वयात आईवडिलांना आर्थिक हातभार लावावा लागतो. लग्नानंतर कुटुंबात सासर किंवा माहेरच्या जबाबदाऱ्या, मुलांच्या बाबतीत टोकाची काळजी, सामाजिक जीवन, मित्रमंडळीची मदत करावी लागते. कोणीही संकटात असेल तर सर्वात आधी मकर राशीचे लोक हजर. ब्रह्मदेवांचा आदेश, तुझं आयुष्य इतरांसाठी प्रकाश वाट ठरव, तू स्वतः जळावा लागेल. त्यामुळेच मकर राशीच्या लोकांना शांत आयुष्य दिलं जातं. ब्रह्मदेवांनी काय दिलं मकर राशीच्या लोकांना वरदान? 1. थकलेलं शरीर तरी आत्मा चालू राहतो. 2. सहनशक्तीचं शिखर. 3. नेहमी स्वतःच्या पायावर उभा राहतो मकर राशीचा व्यक्ती. 4. संकटातही दुसऱ्यांना दिलासा देतो मकर राशीचा व्यक्ती. 5. कधीच हार मानत नाही मकर राशीचा व्यक्ती. 6. कामात नैतिकता आणि कठोर शिस्त असते मकर राशीच्या व्यक्तींना. 8. कर्म म्हणजे देव आणि प्रयत्न म्हणजे प्रार्थना. 9. जीवनातील टप्पे आणि ब्रह्मदेवाचा संदेश. आणि 10. तारुण्य तू गमावशील पण ते शिकशील. 11. प्रौढत्व तू हसणार नाही पण दुसऱ्यांना हसवशील. 12. वृद्धावस्था तुझं आयुष्य आदर्श ठरेल कारण तू त्या आयुष्यासाठी रक्त आठवलं आहेस. 12. मकर राशी म्हणजे कोण? एकटा चालणारा सिंह, वाघ, सिंह घाव जिंकणारा योद्धा, हसणाऱ्या चेहऱ्यामागे दडलेल्या वेदनांनी भरलेला आत्मा, देवासाठी झिजणारा माणूस. 14. मकर राशीच्या लोकांसाठी शेवटचे शब्द म्हणजे मकर राशीचे आयुष्य कठीण आहे कारण त्याला सोपा विषय मिळालेला असतं तर ते इतकं महान बनले नसते. ब्रह्मदेवांनी 3 गोष्टी मकर राशीसाठी कायमच्या बंद केल्या आहेत. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे लवकर सुख, दुसरी गोष्ट म्हणजे भावनिक आधार त्यांना मिळत नाही, तिसरी गोष्ट म्हणजे शांत आयुष्य, पण दिलं अमरत्व संघर्षातून यश गाठण्याचं आणि इतरांचं जीवन प्रकाशमान करण्याचं. ब्रह्मदेवांनी मकर राशीला देवासाठी बनवले म्हणून माणसांना त्याचं दुःख कोणालाच समजत नाही. मकर राशीच्या लोकांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा मकर राशीच्या व्यक्तींनाच. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. अशाच नवीन व्हिडिओसोबत आपण पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ.